शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे सुमारे बावन्न फूट उंचीच्या लोहस्तंभावर वीस बाय तीस फूट आकारमानाचा भव्य असा शिवध्वज डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या हस्ते लोकार्पित करण्यात आला. शिवरायांच्या विचारांचा जागर व्हावा या उद्देशाने हा ध्वज उभारण्यात आल्याचे आव्हाड यांनी सांगितले. आजचा शिवराज्याभिषेक दिन म्हणजे मराठी अस्मितेचा आणि महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाची ओळख करून देणारा आहे, कारण आजच्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांनी कर्मकांड झुगारून रयतेचे राज्य स्थापन केले. या देशात जुलमी राजवटीविरुद्ध प्रथमच बंड करून मराठी अस्मिता जगाला दाखवून देणारे एकमेव राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. राज्याभिषेकाला विरोध करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून आपला राज्याभिषेक करून छत्रपती शिवाजी महाराज यांनी कर्मकांडाला दूर सारले होते. कर्मकांड नाकारून शिवरायांनी महाराष्ट्राचे पुरोगामित्व जगासमोर मांडले होते. अमेरिकेसारख्या बलाढ्य सत्तेला व व्हिएतनामनेही आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचाच आदर्श समोर ठेवला होता आणि त्याची कबुली आजही ते देत आहेत, असे आव्हाड यांनी यावेळी सांगितले. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.